वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार माननीय श्री धैर्यशील मानेदादा यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनीताई शिंत्रे व सामाजिक कार्यकर्ते ऋतुराज शिंत्रे.
टेम्पो ट्रॅव्हलरच्या चेसिस नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबरमध्ये फेरफार करून वाहनं वापरणाऱ्या आणि विक्री करणाऱ्या सहा जणांच्या टोळीच्या मुसक्या कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं आवळल्या आहेत. त्यांच्याकडून 30 लाख रुपये किमतीच्या सहा टेम्पो ट्रॅव्हलर जप्त करण्यात आला. पन्हाळा तालुक्यातील पोर्ले इथल्या पंकज तानाजी मोरे यांच्याकडे चेसिस नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबरमध्ये फेरफार करून टेम्पो ट्रॅव्हलर वाहनांचा वापर सुरू असल्याची माहिती कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी पोर्ले इथल्या पंकज मोरे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता या वाहनांच्या रजिस्ट्रेशन नंबर आणि चेसिस नंबरमध्ये तफावत असल्याचं आढळून आलं. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता बंद स्थितीतील वाहनधारकांच्या मालकांकडून त्यांच्या वाहनांचे पेपर विकत घेऊन ते नंबर चालू स्थितीमधील वाहनांवर टाकून ते वापरत असल्याचं उघड झालं. त्यांनी मोरेवाडी इथल्या भारतीनगरमध्ये राहणाऱ्या अमित उर्फ प्रशांत रामदास भोसले आणि गोकुळ शिरगाव इथल्या करीम गफूर शेख तसेच इचलकरंजीतील इम्रान मिस्त्री यांनी टेम्पो ट्रॅव्हलर वाहनांच्या चेसिस नंबरमध्ये फेरफार केल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी अमित उर्फ प्रशांत भोसले याच्यासह तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी या दोन टेम्पो ट्रॅव्हलरबरोबर आणखी चार टेम्पो ट्रॅव्हलरच्या नंबरमध्ये फेरफार केले असल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून सुमारे 30 लाख रुपये किमतीच्या सहा टेम्पो ट्रॅव्हलर जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी अमित उर्फ प्रशांत भोसले, करीम शेख, पंकज मोरे, राजारामपुरीतील रुपेश विलास पवार, शिरोळ तालुक्यातील अब्दुल्लाट इथला विशाल परशुराम चव्हाण आणि करवीर तालुक्यातील वडणगे इथला संभाजी आनंदा धनगर या सहा जणांना अटक करण्यात आली. पुढील तपासासाठी त्यांना राजारामपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले, अशी माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार विनायक चौगुले, बालाजी पाटील, अमर आडुळकर, अशोक पवार, ओंकार परब, आयुब गडकरी, संजय पडवळ आणि संतोष पाटील यांनी ही कारवाई केली.
गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.